तथागत भगवान गौतम बुद्धांचा, विश्वरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, विश्वरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.
मागण्या आहेत आपल्या आज?
अ, सर्वप्रथम या ठिकाणी आम्ही जळगाव जिल्ह्याला कलेक्टर ऑफिसला यासाठी आलेलो आहे की पूर्ण भारतामध्ये आज तुम्ही बघत असाल, अ, बोधगया मंदिरासंदर्भामध्ये सगळे सर्व बौद्ध समाज व बहुजन समाज ह्या बोधगयाकरता लढत आहे. भरपूर दिवसापासून त्या ठिकाणी आमचे धर्मगुरू भंतेजी त्या ठिकाणी बसून आहेत, परंतु या जाळ्या कातडीच्या सरकारला आतापर्यंत जाग आलेला नाही आहे. कारण की या ठिकाणी त्यांना आमच्या ज्या मागण्या आहे त्यांच्याकडे ते दुर्लक्ष करतायत. त्यांचं असं कारण आहे की त्या ठिकाणी त्यांना फक्त फक्त आणि फक्त ब्राह्मणवाद त्या ठिकाणी त्यांना हवा आहे. ज्या वेळेस विश्वरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरने कायदा लिहिलेला होता सव्वीस जानेवारी एकोणीसशे एकोणपन्नास रोजी, त्यानंतर सॉरी सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी त्यांनी कायदा लिहिला. त्यानंतर सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास हा लागू करण्यात आला. त्यावेळेस या भारताचे सर्वप्रथम पहिले प्रथम पहिले पंतप्रधान जे होते पंडित जवाहरलाल नेहरू यांनी ज्या वेळेस या बोधगयाच्या संदर्भामध्ये ज्यावेळेस त्यांनी कायदा हा वेगळा काढला, त्यावेळेस हा कायदा असा होता की बोधगया मंदिर कायदा एकोणीसशे एकोणपन्नास हा त्यांनी कायदा काढला आणि त्याच्यामध्ये त्यांनी ठराव मंजूर केला की यामध्ये फक्त बौद्ध लोक चार लोक राहतील आणि पाच लोक या ठिकाणी ब्राह्मणवादचे लोक राहतील. तर या ठिकाणी कुठेतरी आम्हाला असं वाटतं हा चुकीचा कायदा आहे ना, ह्या कायद्याला रद्द करण्यात यावे अशी आमची पूर्णपणे भीम आर्मी भारत एकता मिशनची टीम या ठिकाणी जळगाव जिल्हा कलेक्टर साहेबांना आम्ही निवेदन दिलेलं आहे. आणि या माध्यमातून आम्ही दुसरी मागणी अशी आहे आमची की आमचे भीम आर्मी भारत एकता मिशनचे जे संस्थापक अध्यक्ष आहे, आझाद समाज पार्टीचे संस्थापक अध्यक्ष आहे, ते पूर्ण भारतामध्ये ओबीसी समाज असो, बहुजन समाज असो, सर्व समाजाकरता S C S T O B C समाजाकरता रात्रंदिवस मेहनत घेतात, रात्रंदिवस ते रोडावरची लढाई लढतात. परंतु लढत असताना त्यांना या जिथेही जात असतायत, आज मागे तुम्ही बघितलं असेल मागच्या वर्षी त्यांच्यावर गोळीचा वार झाला होता, त्यांना गोळी लागली होती, त्याच्यानंतरही त्यांचा त्यांना सुरक्षा कमी मिळाली. आमची अशी विनंती आहे की त्यांना झेड प्लस सुरक्षा मिळावी अशी आमची या निवेदनद्वारा विनंती आहे. मी गणेश सपकाळे, भीम आर्मी जळगाव जिल्हा अध्यक्ष. बोधगया मन बोधगया मंदिर कायदा एकोणीसशे एकोणपन्नास रद्द करण्याबाबत रद्द झालाच पाहिजे. बोधगया मंदिर कायदा एक एकोणीसशे एकोणपन्नास हा कायदा रद्द झालाच पाहिजे.
काही घोषणा आहे का तुमच्या?
तथा.